मुलांच्या टिफिनसाठी झटपट आपण भेंडीची भाजी करतोय. मुलांना भेंडी खूप आवडते. तर मी इथं काळी लोखंडाची कढई घेतली, 2 चमचे तेल घातलेत, त्यात मी मोहरी उडवून घेते. त्याचबरोबर मोहरी उडलं की जिरे घालायचं. आणि मी इथं भेंडी छान स्वच्छ धुवून चिरून घेतले. आता छान भेंडी भाजून घ्यायची. भेंडी छान भाजल्याशिवाय त्यातला चिकटपणा जो आहे तो जात नाही. आता मस्त असं भेंडी भाजून घेऊया. मुलांच्या टिफिनचा आवडीचा विषय म्हणजे भेंडी आणि बटाटा, हे दोन भाज्या मुलांना खूप आवडतात. झटपट होण्यासाठी आपण भेंडी आधी धुवून स्वच्छ पुसून घ्यायची, म्हणजे जास्त वेळ भाजायला लागत नाही, चिकटपणा लवकर जातो पुसून घेतला की. आता याला छान हलवत हलवत आपण भाजून घ्यायचं. भेंडी भाजत असतानाच आता आपण इथं एक 7-8 लसणाच्या पाकळ्या मी त्यांना कट केले ते घालूया आणि व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे भेंडीसोबत लसूणही छान भाजून निघतो. भेंडी छान भाजलेली आहे, तर इथे मी चवीनुसार मीठ घालू, त्याचबरोबर लाल मिरची पावडर. माझ्या मुलाला ही भेंडी तिखट आवडते, आणि थोडीशी हळद, आणि हे व्यवस्थित परतून घेऊ. तिखट, मीठ, हळद घालून झाल्यानंतर आपण यात दाण्याचं कूट घालू. शेंगदाणे भाजलेलं मोठं मोठं असं कूट आहे. दाण्याचं कूट भरपूर घाला म्हणजे छान लागेल, अजिबात कंजूसी करू नका, कारण भेंडीला दाण्याचं कूट भरपूर असल्याशिवाय भेंडी चवीला छान होत नाही. मस्त अशी अप्रतिम भाजी तयार आहे. भाजी झालेली पण आहे. 1-2 मिनिटं मी झाकण ठेवते.
आणि आपली ही भाजी आता तयार आहे. तयार आहे झटपट होणारी साधी सोपी अशी ही मस्त भेंडीची चमचमीत भाजी. डब्यासाठी उत्तम पर्याय आणि पटकन होतं. आणि तुम्ही भेंडी व्यवस्थित धुवून पुसून घेतला तर चिकटपणा पटकन जातो. आणि नेहमीप्रमाणे जर 1 चमचा तुम्ही तेल घालत असाल तर अर्धा चमचा आणखीन थोडंसं वापरू शकता, जेणेकरून पटकन भाजून पण निघते आणि चिकटपणा त्याचा लवकर जातो. आणि मीठ घालायची घाई करू नका, मीठ शेवटी घालायचं, म्हणजे भेंडी चिकट राहणार नाही. कुटाचा वापर पण नेहमीपेक्षा थोडासा जास्त करा, भाजीमध्ये उत्तम असा बदल तुम्हाला जाणवेल. तर नक्की कराल ना? डब्याला तर तुम्ही नेहमीच करता, पण माझ्या पद्धतीनं केलात तर मस्तच. नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्सला छान कमेंट टाका आणि माझ्या रेसिपीची लिंक शेअर करा. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब फ्री असतं, सबस्क्रिप्शन फ्री असतं, त्याला पैसे लागत नाही, त्यामुळं सबस्क्राईब प्लीज करा. एवढं नक्की करा, मुलांनाही खूप आवडेल. तुमच्या नेहमीच्या भाजीपेक्षा मुलांना याची चव नक्कीच वेगळी जाणवेल. तर तयार आहे आपली भेंडीची झटपट भाजी. Thank you.